तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. शेतकऱ्यांची नावं वापरून ट्रॅक्टर फायनान्स करून घेऊन त्यांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला गेलाय. श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्या ताब्यातून तब्बल नऊ ट्रॅक्टर आणि दोन मोटारसायकली असा एकूण एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. फिर्यादीला आरोपी भालचंद्र अशोक साळवी राहणार वनकुटे तालुका पारनेर आणि त्याचा मित्र अभिजित सुनील भांडवलकर राहणार सिव्हिल हडको अहिल्यानगर यांनी ट्रॅक्टर तुमच्या नावावर फायनान्सवर करून देतो, सहा महिन्यांसाठी आम्ही वापरू, त्या बदल्यात तुम्हाला दरमहा तीस हजार रुपये देऊ असं सांगून फसवलंय. तर फिर्यादीकडून कागदपत्र घेऊन त्यांनी फायनान्स कंपनीतून ट्रॅक्टर घेतले, मात्र काही दिवसातच ट्रॅक्टर घेऊन ते फरार झाले. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यामध्ये सक्रिय असल्याचं समोर आलंय. त्यानंतर पोलिसांनी गुप्त पाळत ठेवून चार नोव्हेंबरला अहिल्यानगर या ठिकाणी दोघांना ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली देत ट्रॅक्टर विविध ठिकाणी विकल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्यांच्याकडून एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी हे ताब्यात घेतलेत, जे सिन्नर, श्रीगोंदा, जुन्नर, शिर्डी आणि अहिल्यानगर परिसरातून जप्त केले गेलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर, संगमनेर, शिर्डी, श्रीगोंदा आणि राजूर पोलिसांच्या एकत्रित पथकानं केली आहे. या कारवाईमुळे ग्रामीण भागात ट्रॅक्टर फसवणुकीचं सत्र रोखण्यास मोठी मदत होणार आहे. तर पोलिसांच्या दक्षतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.